नमस्कार, मी informationl Queen तुमचे परत एकदा स्वागत करत आहे माझ्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुम्हाला christmas या सणावर थोडीफारशी छानशी माहिती सांगणार आहे. चला तर मग जाणून घेऊया. वेगळ्या प्रकारचे उत्सव आणि विधी त्यांच्या संस्कृती आणि धर्मानुसार सर्व देशांमध्ये पाळले जातात. सण आणि समारंभ म्हणजे त्या संस्कृतीची आणि धर्माची ओळख आहे. त्याच प्रकारे एक उत्सव, अतिशय प्रसिद्ध उत्सव म्हणजे christmas आहे. ख्रिश्चन लोक येशू ख्रिस्ताच्या वाढदिवसानिमित्त christmas हा सण संपूर्ण जगात साजरा करतात. christmas का साजरा केला जातो आता हे मी तुम्हाला सांगणार आहे. christmas हा ख्रिश्चन धर्माचा एक अतिशय प्रसिद्ध सण आहे, जो दरवर्षी पंचवीस डिसेंबर रोजी संपूर्ण जगात साजरा केला जातो. हा उत्सव येशू ख्रिस्ताच्या वाढदिवस म्हणून साजरा केला जातो. येशू ख्रिस्त ख्रिश्चन धर्माचे संस्थापक मानले जातात. ख्रिस्ती धर्माचे लोक येशूला देवाचा पुत्र मानत असत. येशू ख्रिस्त देवाचा दूत आणि एक प्रभावी माणूस होते. या जगातील दुःखी लोकांचे दुःख दूर करण्यासाठी आणि देवाचे रूप लोकांना दाखवण्यासाठी त्यांचा जन्म झाला. सुरुवातीला येशूला बऱ्याच समस्यांचा सामना करावा लागला, परंतु हळूहळू त्यांचे साथीदार वाढू लागले. जगातील दुःख, अज्ञान, अंधश्रद्धा वगैरे दूर करण्याचा त्यांनी आपल्या शिकवणुकीने प्रयत्न केला. त्यांच्या स्मरणार्थ साजरा केलेला christmas दिवस हा आज ख्रिस्ती लोकांच्या सर्वात लोकप्रिय सण आहे, म्हणून याला मोठा दिवस देखील म्हणतात. हा दिवस ख्रिश्चनांसाठी तितकाच आवश्यक आहे, कारण हिंदू धर्मातील लोकांसाठी दिवाळी आणि दसरा आवश्यक आहे. christmas कसा साजरा केला जातो हे आता मी तुम्हाला सांगणार आहे. christmas उत्सव जगभरात मोठ्या आनंद आणि उत्साहाने साजरा केला जातो. क्रिसमसच्या दिवशी जगभरात सुट्टी असते. क्रिसमसच्या काही दिवस आधी लोक आपली घरे आणि चर्च सजवण्यासाठी जमतात. या खास प्रसंगी ते अनेक प्रकारचे पदार्थ बनवतात. प्रत्येक जण नवीन कपडे परिधान करतो. या दिवशी लोक गाणे, नृत्य आणि मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरे करतात. क्रिसमसच्या आधी सर्व घरे आणि चर्च स्वच्छ केले जातात. क्रिसमसच्या उत्सवासाठी ते christmas ट्री आणि फुलांनी सुंदर सजावट करतात. जगभरातील लोक आपली घरे, दुकाने आणि कार्यालये क्रिसमसच्या ट्रीसह रंगीत बॉल, फिती आणि लाल मोजे लावून सजवतात. ख्रिश्चन लोकांसाठी christmas ट्री या दिवशी महत्त्वपूर्ण आहे. हे सर्वजण आपापल्या घरासमोर सुंदर christmas ट्री लावतात. या दिवशी प्रत्येक कुटुंब क्रिसमसच्या झाडाभोवती जमतो आणि येशू ख्रिस्ताची स्तुती करतो आणि प्रार्थना करतो आणि त्यांच्या चुकांबद्दल क्षमा मागतो.
धार्मिक लोक चर्चमध्ये जातात आणि मेणबत्त्या लावून प्रभू येशूची उपासना करतात. क्रिसमसच्या वेळी ते आपल्या मित्रांना आणि नातेवाईकांना त्यांच्या घरी बोलवतात. येथे मुलांना पुष्कळसे भेटवस्तू आणि नवीन कपडे मिळतात आणि लाल टोपी, पांढरा ड्रेस परिधान करून आलेल्या सांता क्लॉसकडून मुलांना भेटवस्तू आणि मिठाई देखील मिळते. christmas हा प्रेम, आनंद आणि काळजीचा सण आहे. हा सण आपल्याला प्रेम आणि शांती आणि त्यागासह जगण्याचा संदेश देतो. प्रार्थना संपल्यानंतर दुपारच्या वेळी केक कापून क्रिसमससाठी एकमेकांना शुभेच्छा देण्यात येतात. christmas सणाचा संदेश काय आहे हे आता मी तुम्हाला सांगणार आहे. ख्रिश्चन धर्माच्या लोकांसाठी हा खूप महत्त्वाचा दिवस आणि सणाचा दिवस आहे. christmas सण आपल्याला सेवा, त्याग आणि क्षमा यांचा संदेश देतो. हा उत्सव एक संदेश प्रदान करतो की आपण सर्वांनी शांती आणि पवित्रतेचा मार्ग धरून जगले पाहिजे. आपण सर्वांनी गरिबांना जास्तीत जास्त सहकार्य केले पाहिजे. हा ह्याच्यातून संदेश आपल्याला मिळतो. चला तर मग आजच्या व्हिडिओ पुरते एवढेच. माझ्याकडून तुम्हाला व तुमच्या परिवारात हॅपी christmas. पुन्हा एकदा भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत व एका नव्या माहिती सोबत. हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय.